रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यामध्ये शासन विरोधात बार असोसिएशन मालकांनी एक दिवस बार बंद करून आंदोलन केलं. राज्य सरकारने परमिट रूम आणि बारवर वाढीव कर लादल्याने संपूर्ण महाराष्ट्रभर बार मालकांनी आज एक दिवस बार बंद करून विविध मागण्यांसाठी हे आंदोलन केलं आहे. तसेच विनापरवाना बेकायदेशीर धंदे करणारे ढाबा, हॉटेल्स, चायनीज यांच्यावर कारवाई करून त्यांना कायमस्वरूपी बंद करावे अशी मागणी महाड, पोलादपूर, बिरवाडी बार असोसिएशन यांनी केली आहे. बार असोसिएशन यांनी महाड येथे प्रांत कार्यालय व राज्य उत्पादन शुल्क विभागाला विविध मागण्यांकरिता लेखी निवेदन दिलं आहे. महाराष्ट्र राज्य सरकारला बार लायसन्स मालकांकडून जास्तीत जास्त कर मिळतो, तरी देखील राज्य सरकार परमिट बारवर का कर वाढवत आहे असा प्रश्न देखील यावेळी उपस्थित केला आहे. तसेच सरकारने परमिट रूम आणि बारवर वाढवलेले कर कमी करावे आणि हॉटेल्स, ढाबा, चायनीज या ठिकाणी अनधिकृतपणे विक्री करणाऱ्यांवर कारवाई करावी, अन्यथा आम्ही सर्व बार मालक आमचं लायसन्स शासनाला जमा करणार असा इशारा बार असोसिएशन अध्यक्ष सुनील अग्रवाल यांनी दिला आहे.
कारण असं आहे की आम्ही जे आमचं बार असोसिएशन आहे, शासनाला आम्ही महसूल देतो. शासनाने शासनाने सुरुवातीला आम्हाला सरचार्ज लावला दोन टक्के, तो पाच टक्के व्हॅटमध्ये रूपांतर केलं. आता पाच टक्के तर दहा टक्के केलं, आता पंधरा टक्के नूतनीकरण फी फी केलं आणि साठ टक्के ही फी लावली आपल्याला. साठ टक्के कुठली फी लावली आपल्याला? एक्साइज उत्पन्न शुल्क फी लावलेली आहे. शासन आमच्याकडनं वारंवार मागण्या करतंय. दुसरी गोष्ट आहे, आम्हाला धाब्यावरून संपून टाकलेलं आहे. तो मी सुरुवातीला तीन तीन लाख रुपये व्हॅट भरत होतो, आता चाळीस हजार व्हॅट भरतोय. कारण काय, आमच्याकडे ग्राहकच येत नाही. लोक काय करतायत, जाऊन धाब्यावर दारू पितायत, त्याने दारू पितायत आणि शासन महसूल पाहिजे तर शासन तिथं लक्ष देत नाही. शासन लक्ष देते धाबा हॉटेल बारवाल्याकडं. मग तुम्हाला टॅक्स पाहिजे ना, म्हणजे धाबे चाललेले आहे, चायनीज चाललेले आहे, तिथं लक्ष द्या ना. आणि आमच्यावर वारंवार तुम्ही टॅक्स का लावता? असं कंबरडं मोडलंय. आम्हाला धंदा करणं अवघड होणार आहे भविष्यामध्ये. त्यांनी धंदा जरूर करावा, पण लायसन घ्यावा ना. कसं आहे, आता लायसन मिळते ना, अशा तर भाग लायसन मिळत नाही. मग तुम्ही लायसन घ्या, व्यवसाय करा ना. तुम्ही लायसन घेणार नाही आणि तुम्ही अनलिगल धंदा करणार. आमच्यासमोर चार गाड्या, तिथं चाळीस गाड्या. त्या बिअर शॉपीमध्ये बिजरी बिअर दारू विकावी, थोडं वाईन विकावे, दारू विकू नये. खुलेआम दारू विकली जाते. खुले दारू विकली ती त्यांनी जरूर धंदा कर. तो आमचा लहान भाऊ आहे, बिअर शॉपीवाला, लायसन होल्डर आहे. आता पहिले सुरुवात तो कर त्यांनी कमी करावा. त्याच्यानंतर धाबे, चायनीज हॉटेल त्यांनी तिथे दारू विकू नये आणि लोकांना बसायला देऊ नये. बिअर शॉपीमध्ये त्यांनी आपले वाईन आणि त्यांनी बिअर विकावी, तिथं दारू विकू नये. हे आमची प्रखर मागणी आहे. नाही तर आम्ही आत्ता एक दिवस बंद केला आहे, ही मागण्या मान्य केल्या नाही तर आम्ही लायसन सरकार जमा करणार.
Jagrut Maharashtra news, Raigad.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.